महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे चौतीसव्या स्मृतिदिनानिमित्त सहकार उद्यान, सहकार नगर, साईनगर चौक, वर्धा येथे गणेश मालदुरे, सुधाकर मेहरे, गजेंद्र सुरकार, रोहिणी पाटील, पुंडलिक नागतोळे, प्राचार्य लेकुरवाडे, गीत गुंजन, संजय भगत यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विनय डहाके यांनी केले.
आणि त्याला साथ देणं ही खूप महत्त्वाची असते. ज्यानुसार विनय भाऊ आणि मी हा विषय ठेवला की आज आपला कार्यक्रम इथे व्हायला पाहिजे. त्यानंतर आपली जी उपस्थिती इथे राहिली, या उपस्थितीसाठी सगळ्यात पहिले आभार, कारण ही उपस्थिती फार महत्त्वाची आहे. मंचकावरती खूप सगळे विषय आलेत, खूप सगळे विषय मांडल्या गेलेत. आजच्या अध्यक्षांनी पण काय म्हणतात त्याला, आपल्या सर्वांच्या विचारापेक्षा विरोधाभासी काही मुद्दे त्यांनी मांडलेत, पण ते मुद्देही तेवढेच ठाम आहेत आणि ते आपल्याला पटणारे आहेत, आवश्यक आहेत. या विषया या दृष्टीनेही या विचाराचा आपण विचार करणं, कारण आपण एक सरळ दृष्टिकोन ठेवून विचार करतो आणि चांगला चांगला विचार करण्याचा प्रयत्न करतो, पण त्यातही काय असतं असे काहीतरी विचार, असे मुद्दे असणं फार महत्त्वाचे असतात. त्यामुळे मी मालदुरे सरांनी वेळ घेतला पण तो मुद्दा खूप छान मांडला, याबद्दल सगळ्यात प्रथम त्यांचे आभार मानते की त्यांनी आपल्यासमोर अशा प्रकाराने महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं काम आपल्यासमोर मांडलं. मेहरे काकांनी आपला या स्मारकाबद्दलची जी चळवळ होती, या चळवळीच्या बद्दलची माहिती सांगताना खूप छान माहिती सांगितली. सुरकार सरांचा तर वादच नाही आहे, कारण सुरकार सरांनी या स्मारकासाठी पहिलेपासून म्हणजे पहिलेपासूनच जो लढा दिला त्या लढ्याचं एक स्वरूप म्हणून आज आपल्यासमोर हे स्मारक आहे असं म्हणायला हरकत नाही. जरीही आपण म्हणतोय की आमदारांनी दिलं, पण आपण आपला विषयच त्यांच्यासमोर ठेवला नाही की आम्हाला हे पाहिजे आहे, हे मांडलंच नाही गेलं तर कोणता आमदार आपल्याला विचारणार होते. पण ते विचारलं गेलं, आपल्या पर आपला विषय त्यांच्यापर्यंत पोचला, आपली मागणी त्यांच्यापर्यंत पोचली आणि ती पूर्ण झाली. ते त्या त्या लढ्यामध्ये सगळ्यात जास्त सहभाग समता परिषद, माळी समाज, सुरकार सर, सत्यशोधक समाज यांचा सर्वांचाच होता आणि त्याचं एक फलस्वरूप आज आपल्या समोर आहे की आपण आज इथे हक्काने बसू शकतो आणि आपला हा कार्यक्रम आपण इथे घेतला. या कार्यक्रमाच्या पाठीमागे लोकल लोकांचाही तेवढाच सहभाग असणं फार महत्त्वाचं आहे, कारण हा एक कॉलनीचा भाग आहे आणि या कॉलनीच्या भागामध्ये आपल्याला कुठेतरी आपल्या दैवताचं पाय आपल्याला मिळालेत की जिथे येऊन आपण काही दिवस आपल्या मनातल्या भावना व्यक्त करू शकतो, त्यांच्यासमोर नतमस्तक होऊ शकतो आणि ते नतमस्तक होण्यासाठी जी जागा आपल्याला मिळाली ती इथल्या लोकल लोकांच्या सहभागातूनही फार महत्त्वाची आहे. नगरसेवक ठाकूर साहेब, ठाकरे साहेब, प्रदीपजी ठाकरे, जे मगाशी आमच्या कार्यक्रमाची तयारी सुरू असताना बघून गेलेत कार्यक्रम काय सुरू आहे, त्यांचा तेवढाच पाठिंबा राहिला. गांडुळे सर, इंगोले सर, मी काही नावं विसरत असेल पण मला असं म्हणायचं आहे की इथल्या सर्वच लोक, किटे सर यांच्या सर्वांच्याच सहभागातून हा कार्यक्रम, हा आपल्या याला स्मारक इथे मिळालेला आहे, तोही तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. आजच्या कार्यक्रमाचे संचालन करते नागतोडे सर यांनी ऐन वेळेवर संचालन करून हा आजचा कार्यक्रम खूप छान शोभित केला, त्याबद्दल त्यांचेही तेवढेच आभार. विनय भाऊ नी जेव्हा आम्ही दोघांचं हे डिस्कशन झालं आणि विषय मांडला गेला तर तो उभा करणं हाही खूप महत्त्वाचा होता. तर तसंच विनय भाऊंचेही खूप आभार की त्यांनी हा कार्यक्रम उभा करताना खूप सगळी मदत केली आणि सहकार्य केलं. आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानते की आपण सर्व इथे आलात आणि आजचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पाडलात. आपल्या सगळ्यांच्या समोर आता थोडासा नाश्ता आलेला आहे, त्याचा आस्वाद घ्या आणि अशा कार्यक्रमाबद्दल धन्यवाद.
इलेक्शन झालं, त्या इलेक्शन मध्ये जर काँग्रेसच्या भरपूर सीटा आल्या असत्या, इकडे आमदार तिकडे पळाले नसते का? इकडे आमदार तिकडे पळाले नसते का? तेव्हा आपण ते धरून ठेवून उपयोग नाही. ते राजकारणी लोकांचे काम राजकारणी लोक करतात, आपलं सामाजिक काम आहे आणि सामाजिक प्रक्रिया ही सतत चालू असणारी असते. राजकारण बदलणार असते ना. आपण किती पाहून राहिलो, किती उलथापालथ राजकारणामध्ये आहे. तेव्हा महात्मा फुल्यांचा अठराशे नव्वदचा काळ आणि हा दोन हजार चोवीस हे याच्यामध्ये सामाजिक परिवर्तन भरपूर झालेलं आहे. तेव्हा आज आपल्याला सत्सद विवेक बुद्धीला स्मरून दोन हजार चोवीस साली आपण कोणता मार्ग पकडायचा आहे, आपली उन्नती कशी आपण करायची हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. वेळ बराच झाला म्हणून मी माझं भाषण आटोपतो. धन्यवाद.
आठ आमदार आहे आपले वाले, त्याचं काम आहे ते भारतरत्न. आठ आमदार.
माननीय मालदुरे साहेब यांनी सविस्तर विषय मांडला आणि राजकीय बाबी काही असल्या तरी एक सामाजिक चळवळ ह्या जिवंत असल्या पाहिजेत आणि सामाजिक चळवळीमधूनच राजकीय नेते त्या चळवळीच्या कार्यक्रमाला, त्या उपक्रमाला पाठिंबा देतात आणि ते साकार करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून महात्मा फुलेंना भारतरत्न मिळाला पाहिजे ही मागणी संयुक्तिकच आहे आणि ती चालू आहे, बरेच दिवसापासून सुरू आहेत. पण तो सरकारचा विषय आहे, सरकार देईल त्या दिवशी ते साकार होईल. त्यासाठी सामाजिक चळवळी मजबूत होणे, संघटन मजबूत होणे, लोक किती आहे समाजाचे, आमदार किती आहे सभागृहात हे महत्वाचं नाही, तर जन आंदोलन किती मोठं आहे हे या ठिकाणी महत्वाचं आहे आणि ते वाढलं तर ही सुद्धा मागणी पूर्ण होईल. आणि या कार्यक्रमाचा आभार रोहिणीताई पाटील मानतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सूचना देतो. मला आता एक क्लिक झालं म्हणून ही पोरगी बहुधा त्यांची तुमची मुलगी आहे का ती? ही पोरगी इथं आली आणि हा का कार्यक्रम चालू आहे म्हणून त्यांना विचारलं. म्हणजे इथे स्मारक आहे झालेलं.
कॉन्व्हेंट कल्चरमध्ये जो अभ्यासक्रम आहे त्याच्यात महात्मा फुलेचा काही अंतर्भावच नाही आहे. आणि हे मुलं आहे कॉन्व्हेंटमध्ये शिकणार.
आपण करा.
आज महात्मा फुलेच्या फोटोला हारही नाही घातला गेला कॉन्व्हेंटमध्ये.
इथं नावही नाही आहे.
नाही, तर नाव नाहीच आहे, पण त्यांचाही काही दोष नाही, शैक्षणिक व्यवस्थेचाही तो दोष आहे. ते जर मराठी माध्यमाच्या शाळेतले मुलं असते तर त्यांना माहीत होतं, कारण मराठी माध्यमाच्या शाळामध्ये आज महात्मा फुलेंना फोटोला हार घातला गेले, त्यांचं स्मरण केलं गेलं, ते मुलांच्या लक्षात आलं. हा भाग आहे तो त्या शैक्षणिक धोरणाचाच भाग आहे.
आणि आपण आपली तरी जगाचा आपल्याला इथं काहीतरी
हो. नाही, या ठिकाणी एक आहे,
ठीक आहे, बोर्ड लावून
एक असा विचार आहे संदीप तिजाडे
बरोबर आहे.
ते बोर्ड लावून घेतो ते
सर, की हे जे आहेत ना सर, याच्यावरती असं शेड असावं इथे याच्यावर, म्हणजे असं म्हणजे खराब होणार नाही पेंटिंग वगैरे. हा नाही तर तरी एक शेड जर असलं वरून असं हँगिंग शेड तिकडच्या बाजूला इकडच्या बाजूला, हा असं शेडचा प्रस्ताव आपण हो टाकायला हरकत नाही.
सांगितलं होतं त्यांना, सांगितलं होतं.
म्हणजे हँगिंग शेड असं टाकलं म्हणजे लाईट पण सुरक्षित, लाईट पण सुरक्षित होते आणि ते पण सुरक्षित होते. हा
त्यांनी काम आहे टाकलं नाही माहित होतं.
हम्म हा
जसं आता इथं बेंच दिलं, पण इथे हे नाही आहे, शेड नाही बनवलं.
नाही
म्हणजे बगीच्यामध्ये शेड झालं, म्हणजे शेड झाले दुसऱ्या
तरी मागणी करू आपण.
आमच्या इकडे आहे तिथं तिथं शेड नाही दिलं पण बेंच दिलं.
हा
तर मी पाहिलं तुमच्या ह्याच्यात इथे शेड आहे पण बेंचच नाही. हे तुमचं आहे पेंट चालेल.
हो हो
नुसतं शेड आहे पण काहीच नाही इथं, नाही काहीच नाही, काही नाही.
तर याचा समोरचाही पोस्टर, समोरचा पोस्टर शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा लागलेला आहे. याला म्हणजे सुसंगत असं पोस्टर आहे लागलेलं, छत्रपती शिवाजी महाराज.
आम्ही लावलं कारण की याच्यासाठी की रात्रीचा कारभार होऊ नये बा त्याचा, म्हणून त्यासाठी आम्ही तो बनवून लावला.
हो हो ते त्यासाठी हो चांगला आहे ते, उत्तम काम झालं आहे. याच्यावर शेड झालं तर फार चांगलं होईल हँगिंग मध्ये. हो हो
लाईट
चहा नाही
साहेब आहे, इथले लोक आहेत वगैरे सगळ्यांनी.
हो
बट ठीक आहे, त्याला मला कचोरी तर घेऊन ये.
मागणी
हं, जे आहे ते तर घेऊन ये मग चहाचा नंतर.
या गरज आहे. आता फोटो लावणी बंद झाली.
हम्म?
आता कोणाच्या घरी सांगा, सांगा.
वेगळं आहे. चळवळीचे लोक आहेत त्या लोकांच्या घरी आहे.
चळवळीच्या लोकांचं माळी समाजाच्या
नाव लक्षात राहिलं पाहिजे.
हा हा ते पण चळवळीचे जे लोक आहेत त्यांच्या घरात आहेत त्या गोष्टी.
म्हणजे.
मग आता आपल्या घरात फोटो नाही असं झाला मी केला आणि दुसरी फोटो लावला का दिसते म्हणजे आता मला सांगा, लहान त्या पोराला नवीन शिकवलं काय संबंध आहे कोणाचा फोटो आहे?
तर हा तर या ठिकाणी.
आवाज वर्धा के गणेश भुतडा.